तोंडावर हा निर्णय घेण्यात आला असा आरोप त्यांनी केलाय. तर सरकार विरोधात कोर्टात जाऊ असा इशारा Gunratna Sadavarte दिलाय.
वस्तुस्थिती ही आहे की निवडणुका मारून न्यायचे. मागच्या वेळेस जसं 2019 मध्ये फडणवीस सरकारने निवडणूक काढून घेतली मराठा समाजाची मतं घेऊन आणि नंतर फसगत झाली हे सिद्ध झालं. अशीच आता मराठा समाजाची फसगत करण्याचं काम या शिंदे सरकारने केलेली आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजाची मतं घेण्यासाठी हे फसवं काम, फसगत करणारं काम या सरकारने केलेलं आहे.
क्युरेटिव्ह पिटिशन तर त्यांना आता विड्रॉ करून घ्यावं लागेल आणि आम्ही तर कोर्टात जाणारच. हे तर म्हणजे इंदिरा गांधींनी ज्या प्रकारे काहीतरी करायचा प्रयत्न केला होता, त्यांना इंदिराजींना जसं मागे फिरावं लागलं, तसंच शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्या कुभांडामुळे जरांगे आणि त्या जरांगेमुळं सरकारला वेठीस धरून अशा चुकीच्या पद्धतीने आरक्षण हे रक्षणाची बाब असू शकत नाही. खुल्या वर्गातल्या रक्षणासाठी मैं कोर्ट में हूं, मैं कोर्ट में जाऊंगा और खुले गुणवानों के लिए लड़ूंगा, लड़ूंगा भी, जीतूंगा.